सगळ्यांनी सव्वीस तारखेला मुंबईकडे या, पंचवीस तारखेला संध्याकाळी तुम्ही मुंबईत पोहोचला पाहिजे. इतक्या ताकदीनं मुंबईकडे या. मराठ्यांची ताकद या देशाला एकदा कळू द्या. मराठा म्हणजे काय एकदा या जगाला दिसू द्या आणि सगळे मुंबईकडे या. मराठ्यांचं, आपली या मराठ्यांची एकी बघून देशातल्या सगळ्या माणसाचं रक्त सळसळलं पाहिजे. या ताकदीने या. इतकी ताकद या मुंबईत एकजूट करा की पुढच्या काळात जर मराठ्यांच्या नादी लागायचं म्हणला तर समोरच्याचे थरकाप उडाला पाहिजे. इतक्या ताकदीने या. विरोध करणारे आपण आता झोपवले, विरोध करणारा कोणी राहिला नाही. येवल्याचे फेवल्याचे एअरपोर्ट सगळे झोपले. आता संघर्ष या मराठ्यांच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून आहे. तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, विरोधकांची पाठ पुरवायला मी खंबीर आहे, त्यांची काळजी करू नका. फक्त तुम्ही आता विचार फुटू देऊ नका. आपले लेकर मोठे झाले म्हणून समजा. आरक्षण घेतलं त्याशिवाय आता माघारी यायचं नाही. तुम्हाला माझी जाताना पुन्हा विनंती, आता घराकडे थांबू नका. सगळ्यांनी मुंबईकडे निघण्याची तयारी करा. आणि या पुणे जिल्ह्यातून एकही मराठा घरी राहिला नाही पाहिजे. इतक्या ताकदीनं मुंबईकडे या. एकट्या पुण्याला जर पुणे जिल्हा मुंबईत घुसला तर एकट्या पुणे जिल्ह्याला पन्नास किलोमीटर व्यापला पाहिजे. एकट्या पुणे जिल्ह्याला मुंबईच्या गल्ली गल्लीत पुण्याचा आणि महाराष्ट्रातला मराठा आणि मराठाच दिसला पाहिजे. या ताकदीने मुंबईकडे या. मी आता हटत नाही. आलो तर आरक्षण घेऊन येईन, नसता मी तुमच्यात नसणार आहे हेही सांगतो. पण मराठ्यांची एकजूट फुटू देऊ नका आणि अशी धडक मुंबईत मारा की या जगानं कधीच अशी धडक बघितली नसेल आणि अशी मराठ्यांची ताकद बघितली नसेल. या ताकदीने एकत्र या. उद्यापासून जागृती सुरू करा आणि महाराष्ट्रातला सगळा मराठा मुंबईकडे निघाला पाहिजे याची तयारी उद्या सकाळपासून सुरू करा. काम धंदे थोडे दिवस बाजूला ठेवा. आरक्षण आणि आरक्षणाचा गुलाल तुमच्या लेकराच्या डोक्यावर पडलाच म्हणून समजा. फक्त मुंबईकडे चला. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज.